बाहेर असा हलकासा पाऊस जरी पडायला लागला ना तरी लगेचच काहीतरी चटकदार आणि गरमागरम खाण्याची इच्छा होते आणि त्यातच गरमागरम भज्यांची प्लेट आणि सोबत वाफाळता चहा असेल ना तर इतकं बेस्ट कॉम्बिनेशन होतं. तर हो, आज आपण भज्यांचीच रेसिपी पाहणार आहोत. एकाच पिठापासून तीन वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवणार आहोत. तर भजी म्हणजे काय वेगळं, कोणीही बनवू शकतं, त्यामुळे त्यात काही विशेष नाही आहे. पण तरीसुद्धा मी ज्या प्रकारे घरात भजी बनवते तर तीच रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. आज आपण बटाट्याची भजी, कांदा भजी आणि त्यानंतर पाव भजी पाहणार आहोत. तर रेसिपी जरा वेगळी आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मस्त पोकळ आणि खुसखुशीत तुमचे भजे तयार होतील. अजिबात तेलकट होणार नाही, तेल पिणार नाही किंवा घशात खाताना कोरडे लागतील असं अजिबात होणार नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा आणि या पावसाळ्यामध्ये याच पद्धतीने गरमागरम भजी बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. पण त्याआधी चॅनलला subscribe केलं नसेल तर पटकन subscribe करा, म्हणजे अशाच आणखी रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर चला सुरुवात करूया. तर आता इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, एक कप बेसनासाठी एक कप तांदळाचं पीठ एवढं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता त्यामध्ये इथे मी एक चमचा ओवा क्रश करून घालते. हातावर चांगला चोळून मग घालायचा, म्हणजे छान फ्लेवर येतो. त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे, याने चवसुद्धा छान येते आणि पोटाला त्राससुद्धा होत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून घालायच्या आहेत. आणि त्यानंतर इथे मी जवळपास अर्धा कप एवढी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे, तीसुद्धा घालायची आहे. आता एकदा कोरडंच हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकजीव झालं की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि सुरुवातीला अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी खूप जास्त पाणी घालू नका, कारण आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे आणि मीठ ना पाणी सोडतं, त्यामुळे नंतर नंतर हे पीठ खूप पातळ होत जातं आणि मग भजी सोडायला खूप त्रास होतो. तर त्यामुळे हळूहळू करून थोडंसं पीठ सुरुवातीला घट्टच ठेवा. आता त्यानंतर आपल्याला हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे.
तुम्ही या पद्धतीने विस्करचा यूज केला तरीसुद्धा चालेल, पण मला सवय आहे त्यामुळे आता इथे मी चमच्यानेच फेटतीये. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं जास्त हे पीठ फेटून घ्या, तेवढी जास्त तुमची भजी छान मस्त मऊसूद आणि कुरकुरीत होतील. तर त्यामुळे एकाच डिरेक्शनमध्ये आपल्याला हे जवळपास पाच ते सात मिनिट फेटून घ्यायचं आहे. याचा कलर थोडासा लाईट होईल, म्हणजे आपलं भज्यांचं पीठ परफेक्ट रेडी झालेलं आहे. तर ते सगळ्यात पहिल्यांदा आपण करतोय सगळ्यांचे फेवरेट बटाट्याचे भजे. त्यासाठी इथे मी एक मोठा बटाटा असा पातळ काप करून घेतलेला आहे. खूप जास्त जाडही काप करायचे नाही, पातळ पातळ काप करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये ठेवायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग पाण्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आता आपल्याला भजे करायला घ्यायचे आहेत, तर त्याआधी एक मिनिटापूर्वी फक्त इथे मी एक चिमूट सोडा घालतीये आणि आपल्याला एकाच डिरेक्शनमध्ये व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, यामुळे पीठ खूप हलकं होतं. आणि त्यानंतर आता बटाट्याचा एक एक काप घेत या पिठामध्ये बुडवत व्यवस्थित कोट करून आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. गॅस खूप जास्त फुल करायचा नाही, नाहीतर भजे खूप काळपट होतात. त्यामुळे आतमध्ये आपला बटाटा व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं लागतात आणि ते आपली ही भजी व्यवस्थित तळून होतात. तर पाहू शकता मस्त टम्म फुगलेली आहेत भजी, कलरसुद्धा काय मस्त आलेला आहे. आणि गरमागरम आपली ही बटाट्याचे भजे रेडी झालेले आहेत. तुम्ही चटणीसोबत सर्व करू शकता. त्यानंतर आपण आता बनवतोय पावाची भजी. तर बऱ्याच वेळेस पाव घरी आणले तर शिल्लक राहतात, तर त्यापासून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर इथे मी बर्गर बन यूज करते. तुमच्याकडे साधे लादी पाव असतील तरी चालेल. मी हे बन्स घरी बनवले होते आणि त्यामध्येच दोन हे शिल्लक राहिलेले आहेत, त्यापासूनच आता ही भजे बनवणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला असे स्मॉल क्यूब्समध्ये हे कट करून घ्यायचे आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर आपलं जे पीठ रेडी आहेच ऑलरेडी, तर त्यामध्ये फक्त व्यवस्थित कोट करून घ्यायचे, व्यवस्थित बुडवायचे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर पावाची भजी करायला जास्त वेळ लागत नाही, फक्त दोन मिनिटात तयार होतात. त्यामुळे खूप जास्त कमी गॅसवर तळत बसायचं नाही, नाहीतर मग खूप जास्त तेलकट होतात. मीडियम फ्लेमवरती फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटात हे भजी काढून घ्यायचे आहेत. तुम्ही असं चमच्याने उलटपुलट करू शकता. आणि आता पाहू शकता आपले हे रेडी झालेले आहेत. मी याला काढून घेते. तुम्ही एकदा हे भजे ट्राय करा, एवढे मस्त लागतात ना चवीला आणि चटणीसोबत तर खूप जास्त छान लागतात, त्यामुळे नक्की ट्राय करून पहा.
आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण सगळ्यांचे फेवरेट कांदा भजी बनवणार आहोत. तर काय करायचं, पीठ जे शिल्लक आहे त्यामध्येच फक्त इथे मी एक मोठा कांदा कट करून घालतेय. खूप जास्त बारीक चिरून घ्यायचा नाही किंवा खूप मोठाही नाही, तर मीडियम साईजमध्ये मी कट करून घेतलाय. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शक्यतो पीठ जास्त घट्ट ठेवायचे नाही. बरेच लोकांना भजे सोडता येत नाही, तर पीठ खूप घट्ट ठेवतात ते, पण त्यामुळे काय होतं ना, भजे खूप आपले असे कडक तयार होतात आणि खूप तेलकट होतात आणि घशामध्ये ना खाताना खूप कोरडे कोरडे लागतात. त्यामुळे पीठ शक्यतो थोडंसं पातळ ठेवायचं. आता कांदा भजी तळायला जवळपास चार ते पाच मिनिट वेळ लागतो. गॅस खूप जास्त फुल करायचा नाही, नाहीतर भज्यांचा रंग खूप काळपट येईल. गाड्यावर मिळतात तसे कांदा भजेसुद्धा रेडी झालेले आहेत आणि मस्त तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा गोड चटणीसोबत सर्व करू शकतात. खूप मस्त लागतात आणि चटणीमुळे तर या भज्यांची चव एकदम दुप्पट होते. त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. एकाच पिठापासून आज आपण तीन वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवलेली आहेत, त्यामुळे अजिबात तामझाम करायची गरज नाहीये. सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला subscribe करायला अजिबात विसरू नका.